जय श्री कृष्ण माऊली. अभंग ऐका बरं. तुकाराम महाराजांचा हरिपाठ आहे हा, ऐकलाच पाहिजे. मोठे मोठे संत होऊन गेलेले आहेत ना, मारुती महाराज दस्तापूरकर, नथुराम महाराज केहाळकर, नामदेव महाराज पठाडे, असे हे सांगत होते कीर्तनामध्ये का एका गावामध्ये एक पतिव्रता आणि एक पत्नी धर्म असणारा पुरुष असं असेल तरच ते गाव चालतं, नाही तर ते गाव ओस पडतं. हे मी लहानपणी ऐकलेलं आहे. म्हणून म्हणतात सत्यवादी पुरुष आणि पतिव्रता पत्नी स्त्री असणं खूप गरजेचं आहे. पण चला, आपल्याला आता या अभंगाकडे वळायचं आहे. तुकाराम महाराज या अभंगाद्वारे काय सांगतात हे आपण आता ऐकूया. गोपाल कृष्ण महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी मुख्य मंदोदरी पतिव्रता. नामे घेता त्यांची वाणी हे पवित्र, होय कुळ गोत्र उद्धारण. संकल्प विकल्प सांडोनिया दुरी, वाचे हरी हरी उच्चारावे. नाही बद्धकता तया संसाराची, जाच नियमाची मग कैची. तुका म्हणे नाम पवित्रची वाचे, तेने होय साचे जन्म फळ. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी, मुख्य मंदोदरी पतिव्रता. ह्या पतिव्रता आहेत चार आणि मंदोदरी, ह्या पाच पतिव्रता मुख्य आहेत. ह्यांची कथा तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पहिली पतिव्रता तुकाराम महाराजांनी अहिल्या दिलेली आहे. अहिल्या ही ब्रह्मदेवाची मुलगी. ब्रह्मदेवाने पण केला का पृथ्वीला जो प्रदक्षिणा घालन त्याला मी माझी मुलगी देईल. गौतम ऋषी ग्रहणाच्या दिवशी स्नान करण्यासाठी गेलेले. काळी कपिली गाय तिथे जनत होती.
गौतम ऋषींनी त्या गायीला प्रदक्षिणा घातली, त्यांना पृथ्वी प्रदक्षिणा केल्याचं पुण्य लागलं. ब्रह्मदेवाने अहिल्या गौतम ऋषीला दिली. इंद्राला राग आला. इंद्र म्हणला, अहिल्ये मी एक दिवस तुझ्या पर्णकुटीमध्ये येणार म्हणजे येणार. तशीच एक दिवस परिस्थिती आली. गौतम ऋषी ग्रहणामध्ये आंघोळीसाठी नदीवर गेले. तेवढ्यात इंद्र गौतम ऋषीचं रूप घेऊन आला. तेवढ्यात गौतम ऋषी आले, अहिल्याला शाप दिला. खरं खोटं न कळता गौतम ऋषींनी शाप दिला की तू दगड होशील, शिळा होशील. मग अहिल्याने उशाप मागितला, मला एवढा शाप देऊ नका. तेव्हा सांगितलं, अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र अवतार घेतील तेव्हा तुझा उद्धार होईल. काहीच कारण नसतानी चुपचाप शाप सहन करणारी, पतीला उलट उत्तर न देणारी अहिल्या, ह्याला म्हणतात पतिव्रता. द्रौपदी, द्रौपदी सगळ्यांना माहिती आहे. 5 पांडव असूनही भर सभेत दुष्टांनी ओढीत आणलं. एक शब्दही उलट न बोलणारी द्रौपदी, हिला म्हणावं पतिव्रता. साधी नव्हती द्रौपदी. तिला गर्भवास नव्हता आपल्यासारखा, यज्ञकुंडात जन्माला आली होती, पण पतीची आज्ञा कधीच मोडली नाही. 12 वर्ष वनवास सहन केला पतीसोबत, पण कधी रागावली नाही, कधी उलट उत्तर दिलं नाही. अज्ञातवासामध्ये विराटाच्या घरी दासी म्हणून राहिली, पण कधी ती उलट बोलली नाही. पितामह भीष्म ह्यांनी शपथ घेतली का नी पांडवी पृथ्वी करील. तेव्हा द्रौपदीला चिंता वाटत होती, का नाही कृष्णाई सांग ना काय करायचंय ते, माझं कुंकू धोक्यात येईल, तुला चांगलं वाटत तुझ्या बहिणीच्या कपाळावरचं कुंकू पुसल्याला, सांग लवकर काय करू. कृष्ण म्हणले, द्रौपदी कशाला चिंता करते, जा आत्ताच्या आत्ता न बोलता पितामह भीष्मचं दर्शन घेऊन ये. रात्र झालेली होती. द्रौपदी गेली आणि पितामह भीष्म, अंधार होता पूर्ण, गेली आणि बांगड्यांचा आवाज केला. पितामह भीष्माला वाटलं का दुर्योधनाची पत्नी माझ्या दर्शनासाठी आलेली आहे. द्रौपदी गेली आणि आशीर्वाद मागितला, अखंड सौभाग्यवती भव. ह्याला म्हणतात पतिव्रता. सीता, सीताचा इतिहास सगळ्यांना माहितीच आहे. जनक राजाची मुलगी, दशरथ राजाची सून, आपल्या पती बरोबर वनात गेली. 14 वर्ष वनामध्ये सहन केले, ऊन वारा पाऊस सगळं काही सहन केलं. दगडाची उशी, जमिनीचा अंथरूण आकाशाचं पांघरून केलं. 14 वर्षे पतीसोबत राहिली. तेवढ्यात रावण आला आणि उचलून घेऊन गेला. अशोक वाटिकेमध्ये राहिली, पण त्या रावणाच्या लंकेत गेली नाही. आणि इकडं रामप्रभूचं नामस्मरण सतत चालू होतं, त्याच्यावरती जगत होती. अन्न पाणी घेतलं नाही. तीन जगाची मालकीन लक्ष्मी माता होती, ती साधी नव्हती. तरी पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. धोब्याचं ऐकून परत वनवासात जावं लागलं. वाळीची पत्नी तारा महान पतिव्रता होती, तिचंही या यादीमध्ये नाव आहे. मंदोदरी पण महान पतिव्रता होती, रावणाची पत्नी. तिला पण खूप सोसावं लागलं. रावणानं नाही नाही ते पराक्रम केले. आधी पार्वतीला आणायचा प्रयत्न केला, नंतर लक्ष्मीला म्हणजे सीताला आणायचा प्रयत्न केला. सगळ्यांना कथा माहिती आहे. तिचे 7 मुलं मारले, इंद्राला जितणारा इंद्रजित मारला, लंका जाळून टाकली. खूप खूप प्रसंग आहेत मंदोदरीच्या जीवनामध्ये, पण आता आपल्याला थोडक्यात सांगायचं आहे, कारण आपला पुढचा अभंग तसाच बाकी आहे. अशी आहे पतिव्रतेच्या शब्दामध्ये ताकद. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. पतिव्रतेचे नाव सांगायला गेलं तर वेळ पुरणार नाही. अनेक काही पतिव्रता होऊन गेलेल्या आहेत, पण ह्या भारत मातेत हीच आपली संस्कृती आहे. भारतीय नारी म्हणजे तीच पतिव्रता आहे. ह्या 5 पतिव्रतेचे जर नाव घेतले तर कुळाचा उद्धार होतो असं तुकाराम महाराज सांगतात. पण पुरुषांनी पण एक पत्नी राहिलं पाहिजे, तेव्हाच आपला हा भारत देश चालेल आणि भारत देश आपला पुढे जाईल. शिवाजी महाराज एवढे मोठे शूरवीर होते, पण त्यांनी स्त्रीचा आदर केला. तुकाराम महाराज पण म्हणतात, जाई येगे माये न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. पुरुष पण सत्यवादी असावा आणि पत्नी पण पतिव्रता धर्माने वागावी, तर कशाला ह्या भारत मातेवर संकट येतील, नाही येणार. स्त्री आणि पुरुषांनी जर उत्तम व्यवहाराने संसार केला तर तुकाराम महाराज म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी.
आपल्याला हे संकल्प विकल्प सोडून भगवंताचं नामस्मरण करत जर आपण हे शुद्ध अंतकरणाने जर आपण भगवंताचं नामस्मरण करीत करीत जर आपण संसार केला तर संसारात कधीच बाधा येणार नाही, असं तुकाराम महाराज म्हणतात. तुका म्हणे नाम पवित्रची वाचे तेने होय साचे जन्मफळ. आपलं हे जन्माला आलेलो आहेत ना, याचं फळ होईल. कारण सत्यानं जर आपण संसार करत मुखानं हरी हरी म्हणत जर आपण संसार पुढे ढकलत नेला तर आपल्याला कसलीही बाधा येणार नाही. पर धन मातीसारखं आणि पर स्त्री आईसारखी जर मानली तर हा संसार सुफल होऊन जाईल, ह्याच्यात कधीच अडचण येणार नाही.